गेली 22 वर्ष तपान तप केलं आणि या ठिकाणी जनतेचं मागणं, जनतेची गरज आणि त्यांना साथ मी सदैव 22 वर्ष देत आले, ती तुमच्या आशीर्वादामुळे. मी विधानसभेला 3 वेळा पराजित झाले, परंतु न खचण्याचं कारण 16ला मरणाच्या दारातून परत आले आणि पायाने गावातल्या महिलांनी, सगळ्यांनी, पुरुषांनी सुद्धा या ठिकाणी येऊन माझ्यासाठी ज्या काही भावना, जेव्हा दवा काम करत नाही तेव्हा दुवा काम करते. मी आज तुमच्या समोर आहे की फक्त तुमच्याच आशीर्वादामुळे, तुमच्या शुभेच्छांमुळे. श्रावणातला पहिला सोमवार आणि मठाधिपती अजय महाराज यांनी नुकतंच गेल्या वर्षापासून कावड यात्रा सुरू केलेली आहे आणि त्या कावड यात्रेच्या निमित्ताने आपल्याला मीटिंगला थोडा उशीर झाला, कारण महाराजांचा निर्णय होता पहिला अभिषेक झाला पाहिजे आल्यानंतर, आणि महाराजांनी ती मला संधी दिली, तो आशीर्वाद दिला आणि जे काय होईल ते महाराजांच्याच इच्छेप्रमाणे होईल. त्यांना अभिप्रेत आहे की नक्की ताई मी स्वतः तुमच्यासोबत आहे. त्यांचे हे शब्द मला लाख मोलाचे आहेत. जो आशीर्वाद एका महिलेला एका महाराजांनी या ठिकाणी मठाधिपतींनी दिला, रात्री ते जेव्हा बोलले मला भरून आलं, मला खूप खूप भरून आलं की तुम्ही सगळ्या महिलांनी आता ताईंनी सांगितलं, सगळ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आदरणीय व्यासपीठावर इतके बोलणारे आहेत की बापूपासून सगळे, म्हणजे किसनरावांपासून आमचे माजी सरपंच, पण तरुणांना पहिलं पुढे यायला पाहिजे. या ठिकाणी अमोलजी देखील आहे, त्यांना आहे आणि गांधारे देखील आलेले आहेत. ते पाहतायत की आपली बैठक नेमकी आपलं गाव आणि गावाची साथ आपल्याला कशी लाभणार आहे. निश्चितपणाने माझ्या सरपंच ताई, त्यांचे वैष्णोधामचे सगळे सदस्य, विविध विकास सोसायटीचे चेअरमन, त्यांचे सर्व सदस्य, माजी शाखा प्रमुखापासून तर सगळे आणि या ठिकाणी महिला बचत गटापासून सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने आणि पारुण्यामध्ये मला आनंद आणखी दुगणित झाला की जेव्हा जयेश सारखा, मयूर सारखा, जाधव सारखा सगळ्यांनी सांगितलं आणि माजी सरपंच ताई, कारण आपल्या असणाऱ्या ताई बारामतीला गेलेल्या आहेत सरपंच, आपल्या मयूरच्या मम्मी दशरथ पवार यांची आठवण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला होत असते, पण त्यांच्या पाठीमागे देखील समर्थपणे या गावची धुरा सांभाळणाऱ्या लेकाने मदत केली, पण एक महिला म्हणून तिने देखील चांगलं काम केलं, जाधव ताईंनी देखील काम केलं, आमच्या जरीना भाभी या ठिकाणी त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि म्हणून मला या वाढुंडे आणि वैष्णवधाम आपण कधीच वेगळं मांडलं नाही. दादा बोलले शांताराम दादा की हे गाव आणि गावाची वाडी आम्ही असं कधीही भेदभाव केला नाही. आज नाथाच्या नगरी वास्तविक मी गेल्या आठवड्यात बिडिंग करायला सांगितलं की ते म्हणाले बिडिंग लावायची आहे गावची, तर आपण कधी लावूया? मी म्हटलं गेल्या आठवड्यात घ्या करून, कारण आता गावं फिरायचं सांगितलं, कारण बबडींनी सांगितलं जाधवनी की गावं गावं फिरली पाहिजे. तुम्ही सूचना मांडलाय, रास्त मांडलाय, जे जे बोलले त्यांनी जे जे काही सांगितलं, नक्कीच माझ्या महिला भगिनी यांनी जर ठरवलं, कारण आई बहीण जशा सगळ्या भूमिका करतो तशा तुमच्या ताईने देखील गेली 22 वर्ष तपान तप केलं आणि या ठिकाणी जनतेचं मागणं, जनतेची गरज आणि त्यांना साथ मी सदैव 22 वर्ष देत आले ती तुमच्या आशीर्वादामुळे. मी विधानसभेला 3 वेळा पराजित झाले, परंतु न खचण्याचं कारण 16ला मरणाच्या दारातून परत आले अनवाणी पायाने. गावातल्या महिलांनी सगळ्यांनी पुरुषांनी सुद्धा या ठिकाणी येऊन माझ्यासाठी ज्या काही भावना, जेव्हा दवा काम करत नाही तेव्हा दुवा काम करते. मी आज तुमच्या समोर आहे ती फक्त तुमच्याच आशीर्वादामुळे, तुमच्या शुभेच्छांमुळे मी हे कधीच विसरणार नाही. आणि म्हणून 16लाच निर्णय घेतला की श्वास असेपर्यंत, श्वास असेपर्यंत आपली जनता हीच आपलं घर आणि कुटुंब, आणि म्हणून Junnar तालुका माझं घर आहे. परंतु सुरुवात जिथे आहे तो उगम या ठिकाणी नाथाच्या नगरी, माथाची नगरी आहे. इथे माथा टेकवला आपण. पहिल्या 2002च्या निवडणुकीला उभं राहिलो. मी शहरातली असणारी महिला मला गावाकडे येण्यासाठी अनेक जणांनी प्रवृत्त केलं. ज्याच्यामध्ये मी डेलिगेशन काही घटना घडल्या की मी कलेक्टर विजय मातनकरांना भेटायची. काही एखादी घटना किंवा एखादं चुकीचं घडलं तर त्यावेळेला आपल्या ग्रामीणचे SP Ashok Dhiware यांच्याशी डेलिगेशन, V Radha या CO होत्या यांच्याशी प्रश्न, बरोबर किसनराव, आणि त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला ते म्हणायचे की ताई तुम्ही मुंबईवरून इथे येता आणि तुमची गरज आहे, ग्रामीण भागातल्या लोकांना तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वाची गरज आहे, तिथं परप्रांतीयांसाठी करता जिथे जन्म घेतला तिथे काम तुमचं निश्चितपणाने गरज आहे ती आपण पुरी करावी अशा माझ्यासारख्या भावाच्या इच्छा आहे. आणि म्हणून आपण ज्या वेळेला आपल्याकडे प्रस्ताव आला आणि आपल्याकडे मागणी आली तर निश्चितपणाने मनोजभाऊ असतील, सर्व सहकारी तुम्ही असतील, तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की ताई या, तुमचं स्वागत आहे, ग्रामीण भागात काम करण्याची संधी आपण तुम्हाला देऊ, आणि या ठिकाणी कामाला सुरुवात केली. त्यावेळेला महाराज जी मुझे पता नहीं 8 7 12 कुछ भी पता नहीं था, मगर मैंने दिल में ठाना था. लोगों ने इतने विश्वास से मुझे चुन के दिया है, ये विश्वास से चुन के दिया है, उनके आगे नतमस्तक होके मैंने मन में ठान लिया कि मैं किसी को भी दुखी नहीं करूंगी, किसी का भी आंसू पोंछने का काम जब तक मेरी जान है मैं करूंगी. मैंने प्रामाणिकता से काम किया है. हिंदुत्व मेरी जान है, मेरी पहचान है. और क्योंकि मैं भले यहाँ पर आके मैं धनुष्य बाण से लड़ी, बाला साहब ठाकरे की मैं अनुयायी पहले से थी, मगर यहाँ पे चुनाव चिन्ह मुझे धनुष्य बाण मिला. मगर उसके पहले जयवंती बहन की मैं कार्यकर्ता हूँ. मैं 18 साल की उम्र की थी जब मेरे विक्रोली दो वहां के चुनाव क्षेत्र की खासदार बनी और उनकी उंगली पकड़ के मैंने सीखा कि एक महिला जबरन उस समय जमाने में गुजराती महिला वहां पे आके चुन के आई और उन्होंने मुझे सिखाया कि बच्चा CS Mehta साहब जो पहली बार पत्नी पे चुन के आए, मेरे दो ही नेता थे, दो ही लोग चुन के आए थे भारतीय जनता पार्टी से नगर सेवक के लिए, एक वर्ली के CS Mehta और हमारे विक्रोली के मेरी दोस्त जो मेरी क्लासमेट थी उसके पापा दादा कंडक्टर. मगर उन्होंने उंगली पकड़ के मुझे राजनीति वहां पे लोगों की समस्याएं छुड़ाने को सिखाया और CS Mehta साहब ने हमेशा हाथ रखा. ज्या वेळेला माझा योगेश बोलत होता, मला वरून का येत होतो, कारण जसं मोदीजींना वाटतं की घराणेशाही नको, माझी मुलगी मागच्या वेळेला ज्योतिताईला पण दगडू यांनी म्हटलं होतं की सभापती घोषी इकडे, मी तिला फक्त फोन करून सांगितलं, कारण मी आजारी होती तो 16ला, माहितीये ना, तर मी तिला सांगितलं बेटा मला कानावर आलं की हा लोकांनी नियोजन केलंय की तिला पंचायत समितीला निवडून आणायचं, तिला सभापती करायचं. मी फक्त तिला फोन करून म्हटलं बेटा तू लढणार नसेल तर मी लढणार नाही, एवढा एकच शब्द बोलली, तिला कळलं, तिने ओळखलं की मम्मीला आवडणार नाही, कारण तिला घराणेशाही चालत नाही. म्हणून मेरी बेटी ने यहाँ आके चुनाव लड़ने का मन बदल दिया. उसने माँ के लिए बहुत त्याग किया. मेरे बेटे ने भी 9 साली जेव्हा मला तिकीट दिला, उद्धव साहेब म्हणाले तो राणे नारायण राणेच्या युनियनमध्ये काय करतो, त्याला आपल्याकडे आणा, लोक मला ओरडतायत का नेतृत्व आपलं करतायत ताई, वो मुलगा तिकडे का. मग माझ्या लेकाने सुद्धा पदावर असताना पद सोडलं, इकडच्या संघटनेमध्ये आला, पण त्याने पद का घेतलं नाही तर त्यांना काय वाटेल, म्हणजे इतका त्याग कुटुंबाने केलाय आणि सगळ्यांना मी पायावर उभं केलं. सून चांगल्या ठिकाणी आहे, मुलं चांगल्या ठिकाणी आहेत, मुली चांगल्या ठिकाणी आहेत, जावई चांगले आहेत. हे फक्त तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद आहे, नाथाचा डोक्यावर हात आहे. जसं महाराजांनी रात्री मला डोक्यावर हात ठेवला, माझं काही चुकलं असेल, मी स्वभावाला तापड आहे, ते माझ्या डिपार्टमेंटची मुलगी आहे, खून में है, बाबाजी, जैसे आपने बोला कि खून में है, मतलब जो बात अच्छी नहीं लगती है तो थोड़ी भड़क जाती हूँ, मेरे दिल के विरोध में कुछ होता है तो मैं भड़क जाती हूँ. वैसे उस टाइम भी मुझे लगा कि दोनों हस्बैंड वाइफ नहीं बने हमारा योगेश या उसकी वाइफ, कोई एक को करे. घर में दो दो सबका वेड़े करके बनेंगे तो लोगों को शायद अच्छा नहीं लगेगा. आणि म्हणून योगेश, मी कुणाच्या विरोधात नाही, मी कधीच कुणाच्या विरोधात नाही. मयूरने रात्रीचा हाक मारला तर नाना पण आणि मी पण त्याच्यासाठी, त्याचा पप्पा ज्यावेळेस दशरथ पवारांना त्रास सुरू झाला, सगळ्यात पहिला फोन किरण शेठ त्यांनी नानाला केला, त्याच्यानंतर त्याने मला केला. सगळं कुटुंब त्यांचं त्यावेळेला बाधित झालं होतं. कल्याणचे आलेले जावई सुद्धा बाधित झाले होते. आणि अशा वेळेला त्यांच्या बारामतीच्या जावयाला साथ करून, फोन करून त्याची मदत घेऊन आम्ही खूप प्रयत्न केले. म्हणजे विरोधक होतं पण त्यांना बघा एवढे नेते होते, एवढे नेते होते, पण त्यांना वाटलं की ताई आणि नाना मला वाचवू शकतात. त्यांना विचारा मुलांना, त्यांनी कोणाचं नाव सांगितलं आणि त्यांनी आम्हाला फोन केलं. म्हणून माझ्याकडून कधी काही चुकलं असेल तर माझ्यासाठी नाही, मैंने कुछ भी मेरे लिए नहीं किया, मेरी जनता के लिए किया, माझ्या कार्यकर्त्यांसाठी केलं. की ज्याच्या डोक्यावर हात ठेवला, माझा कार्यकर्ता, माझी महिला आली की चार चार वेळा फेऱ्या घालून सुद्धा पंचायत समितीमध्ये काम होत नाही, मला योजना मिळत नाही, मला महसूलमध्ये गेलं तर तो तहसीलदाराच्या बाहेरचे लोक फेऱ्या घालायला लावतात. आता अशा ठिकाणी ज्या वेळेला या गोष्टी येतात, पोलीस स्टेशनला एखादी, दोन्ही आपलेच असतात, काय करायचं? पण तरी सुद्धा ताईने अंगावर घेतलं. ताईने कधीच असं लपवाछपी केली नाही किंवा कोणालाच बाजूने कोणाच्या राहिली नाही, सत्याच्या बाजूने राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आणि अशा सगळ्या गोष्टी करत असताना खरंच माझं काही कुठे चुकलं असेल तर तुम्ही लोक मला समजून घ्या. इथून मागे जे काही समजा माझ्या कार्यकर्त्याकडून चुकलं असेल, मग तालुका अध्यक्ष असेल, तांदळे असतील, कोणी असेल, छोटा छोटा कार्यकर्ता आणि मोठा मोठा कार्यकर्ता चुकला असेल तर ते पोटात घ्या. तुम्ही मोठे आहात, मनाचे मोठे आहात आणि तुमच्या आशीर्वादाची देखील मला गरज आहे. पण आपल्याला एकदा आता आमदार व्हायचंय, कुठल्याही एक स्वप्न असतं. जर आज माझ्याकडे आमदार खासदारापेक्षा जास्त अपेक्षा केल्या जातात तर मला असं वाटतं की एक संधी मला दिली तर जिल्हा परिषद सदस्य, बाबा जी जब मैं चुन के आई ना, तभी जिल्हा पंचायत के सदस्य को कोई अधिकार पता नहीं चलता था. मैं तो ऑपोजिशन में बैठी, मैं चुन के आई, मगर मेरे हाथ में सत्ता नहीं थी. मैंने ठान ली थी कि आशा, लोगों का विश्वास है मेरे पे, नाम में आशा रखा है बाप ने, तो तेरे को उनका विश्वास जीतना पड़ेगा, उनके लिए काम करना पड़ेगा. आणि म्हणून रात्रंदिवस, रात्रंदिवस 365 दिवस कधी आठवतं का ताई कुठल्या महाराष्ट्रातल्या कुठल्या देवाला गेली आणि 8 दिवस ताई नाहीये असं कधी कोणाला वाटलं असेल तर नक्की कोणी उभं राहून सांगावं. पूरा तालुका जानता है. मैं किधर भी नहीं, खाली नानजी भाई ने मेरे को बुलाया. कुठे गेलो होतो आपण तिकडे ते कुंभमेळ्याला, दिल्लीच्या पुढे जिधर उनका आश्रम है, तो उधर मेरे को बुलाया. काय नाम? एक बड़े बुजुर्ग ने जो बोला करना चाहिए, उनके शब्द के लिए मैं वहां पे सब लोगों को लेके गई और वहां दर्शन किया. पानी में ऐसे लेके मेरे को सब साधुओं के साथ मेरे को बड़ा सम्मान किया. मग मी एक महिला आहे, तुम्हाला एवढंच सांगते, मी फक्त माझ्या जनतेमध्ये माझ्या एखाद्या महिलेचं काम झालं, एखाद्या मुलाचं काम झालं, एक ऍडमिशनचं काम झालं, एक ऑपरेशन झालं, चांगलं मुलगी डिलिव्हरी झाली, बाबाला डोळे मिळाले, तर मला आनंद होतो. म्हणून मी गेली 22 वर्ष माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी आरोग्य कॅम्प घेऊन नुसतं एक बार मालूम पड़ा ना कि मेरे को क्या दर्द है, तो आदमी दुखी हो जाता है. उसको बुलाओ, उसको अरे तुम्हाला तर डायबिटीज आहे, अरे तुम्हाला कॅन्सरचं लक्षण दिसतंय, तो मग ते दुखी होऊन सोडायचं नाही. मेरा नियम है. वो उसमें से 3000 आवे, 2000 आवे, 2500 आवे, तो 2 महीना मेरा कैंप चलता है. और उसमें से इंद्रायणी हॉस्पिटल जो कैंसर का है, वहां पे पवना हॉस्पिटल, DY Patil जिसने हमारे गांव को दत्तक लिया हुआ है, यहाँ पे ससून हॉस्पिटल के YCM hospital, सब टीमें आती है. और वहां पे हम लोग गाड़ी भेज भेज के लोकांना पाठवून पाठवून आपण बरं करून आणतो. का तर आपल्याला फक्त तपासायचा शो करायचा नाही. आजही मी कुठलंही काम केलं तर मी कधीही त्याचा गाजावाजा करत नाही, शोर शराबा करत नाही. म्हणून मला लोक म्हणतात तुम्ही खूप मागे आहे, तुम्ही प्रसार प्रसिद्धीच करत नाही. लोक फक्त मेरी बेटी ने मेरे को फोन करके बोला, मम्मी तू कौन से जमाने में है, अभी मीडिया का जमाना है, तू सोच, खाली हमारे यहाँ लोग जो टॉयलेट बाथरूम में नहीं जाते हैं ना, बेडरूम में, उतना ही नहीं दिखता, बाकी रोज 24 घंटा उनका दिखाते था, तू क्यों नहीं करती? मैं बोला मेरे लोगों को मालूम है, इतना प्रसिद्धि के लिए नहीं करेगा. पण आता मी सांगते, मला एकदा तुम्ही सगळ्यांनी जे